नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून 10 दिवसीय फिरते कार्यक्रम, ज्याला आपण ATP म्हणतो किंवा दैनंदिन दौरा म्हणतो इत्यादी एकच नाव आहेत, त्याला आपण ATP म्हणूया किंवा फिरती प्रोग्राम म्हणाला तरी चालते. ओके, तर हा ATP programme malaria विभागाकडून दरवर्षी तारखा कॅलेंडर जाहीर केलं जाते आणि त्या ठरवलेल्या तारखेनुसार आरोग्य कर्मचारी यांना गृहभेटी म्हणजे व्हिजिट देणं आवश्यक आहे. तर याला 10 दिवसीय कार्यक्रम का म्हणाले की पहिल्या 15 दिवसामध्ये 10 दिवस फिरती करायची आहे, गृहभेटी द्यायची आहेत आणि दुसऱ्या पंधरवाड्याच्या 15 दिवसामध्ये 10 दिवस गृहभेटी द्यायचे आहेत. तर एकूण महिन्याचे 30-31 दिवस असतात, त्यापैकी 20 दिवस आपल्याला गृहभेटी देणं बंधनकारक आहे. त्या पद्धतीने हे कॅलेंडर तयार केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता की जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत कॅलेंडर तयार आहे, 2026 आहे. आणि इथे आपण पहिला पंधरवाडा, हे एकचं चिन्ह म्हणजे रोमन भाषेमध्ये पहिलं, म्हणजे या ठिकाणी पहिला पंधरवाडा. पहिल्या पंधरवाड्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 असे 10 दिवस आपल्याला फिरती करायचे आहेत. त्याच्यामध्ये डेट वेगवेगळ्या असू शकतात, कारण मध्ये सुट्ट्या असतील किंवा सार्वजनिक सुट्ट्या असेल, रविवार असेल, अतिरिक्त कामाचे दिवस वगळून 10 दिवस आपल्याला हे काउंट करता येतात. त्याच्यात तारखा मात्र वेगवेगळ्या असू शकतात आणि दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये ह्या 10 तारखा वेगळ्या आहेत. म्हणजे जानेवारीमध्ये आपल्याला 20 दिवस फिरती करायचे आहेत. जर तुमच्याकडे एक उपकेंद्र असेल तर पहिल्या 10 दिवसामध्ये संपूर्ण घरे व्हिजिट होणं आवश्यक आहे. तसेच दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये दुसऱ्या 10 दिवसामध्ये परत 30 घरं कव्हर झाली पाहिजे, म्हणजे महिन्यातून एका घराला 2 वेळेस व्हिजिट होणं अपेक्षित आहे. आता तुमच्याकडे जर डबल चार्ज असेल तर मात्र दोन्ही उपकेंद्रामध्ये तुम्हाला अल्टरनेट पद्धतीने व्हिजिट गृहभेट द्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणी एक दिवस आड करून या पद्धतीने देऊ शकता. त्या ठिकाणी मात्र तुम्हाला तुमच्या महिन्यातून एका घराला एकच व्हिजिट होणार आहे जर डबल चार्ज असेल तर. सिंगल चार्ज असेल तर महिन्यातून एका घराला 2 वेळेस व्हिजिट होणं आवश्यक आहे. तर आपण या ठिकाणी उदाहरण आता समजूया. आता आपल्याला हे ATP adjust कसा करायचा आहे. प्रथम या ठिकाणी आपण हे बघून घेतले की जानेवारी ते डिसेंबर असतात, हा पहिला पंधरवाड्याचे 10 दिवस आणि दुसऱ्या पंधरवाड्याचे 10 दिवस असं आपण समजूया. त्यानंतर खाली आल्यानंतर सार्वजनिक सुट्ट्या आहे, इथे सार्वजनिक सुट्ट्या मेन्शन केल्या जातात. जानेवारीमध्ये एकच आहे आणि आपण बघू शकता की मार्चमध्ये खूप सार्वजनिक सुट्ट्या आलेल्या आहेत. पुन्हा इथे रविवार दिलेले आहेत. जानेवारीमध्ये रविवार 4 तारीख, 11 तारीख, 18 तारीख आणि 25 तारखेला रविवार असल्यामुळे सुट्टी आहे. अतिरिक्त कामाचे दिवस आपण या ठिकाणी बघू शकता 13, 14, 15, 29, 30, 31 हे अतिरिक्त कामाचे दिवस आहेत. तर याचा अर्थ काय होतो की आपल्या 30 दिवसामध्ये काही तुमचे प्रशिक्षण असतात, काही मीटिंग्स असतात आणि त्यामुळं तुमचं त्या दिवशीचं एखादं शेड्यूल जर राहून गेलं असेल तर तुम्हाला या अतिरिक्त कामाच्या दिवसामध्ये तुम्हाला कव्हर करायचं आहे. म्हणजे उदाहरण घेऊया की 7 तारखेला तुमचं एखादं प्रशिक्षण होतं, मग या दिवसाची तुमची व्हिजिट राहिलेली आहे तर तुम्ही या अतिरिक्त कामाच्या दिवसामधून ती कव्हर करायची आहे.
आपल्या मासिक मीटिंग असतात, TH ऑफिसला मीटिंग असतात, काही आपले प्रशिक्षण असतात, इतर कार्यालयीन कामकाज असतं किंवा वरिष्ठांनी आपल्याला आपल्या उपकेंद्राला भेट दिल्यानंतर तो दिवस आपला गृहभेटीमध्ये चुकतो. अशा वेळेला आपल्याला अतिरिक्त कामाच्या दिवसाचा उपयोग करून घ्यायचा आहे. हे सर्वसाधारण कॅलेंडर आपण या ठिकाणी समजून घेतलं. आता आपण बघूया की तुमच्या उपकेंद्राची जी लोकसंख्या, घरे, वाडी, वस्ती, गाव आहेत ते या ATP मध्ये कसे ॲडजस्ट करायचे ते आपण या ठिकाणी बघूया. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एक्सेलमध्ये मी सेम ATP या ठिकाणी ॲडजस्ट केला आहे. तर माझ्या उपकेंद्रामध्ये प्रथम आपण या ठिकाणी या बाजूला समजून घेऊया. माझ्या उपकेंद्रामध्ये वेळम, मळण आणि घाडीवाडी असे 3 महसुली गाव आहेत. आता 3 महसुली गावांचा मला ATP adjust करायचा आहे. तर आमच्याकडे वाड्या असतात, तुमच्याकडे कदाचित वस्ती असेल, पाडा असेल, नगर असेल किंवा अजून कुठल्या तरी वस्तीला नाव असू शकतं. तर माझ्याकडे वेळममध्ये एवढ्या वाड्या आहेत, मळणमध्ये एवढ्या वाड्या आहेत आणि घाडेवाडीमध्ये एवढ्या वाड्या आहेत. आता मला ह्या सगळ्या वाड्या डिवाइड करून 10 दिवसामध्ये बसवायच्या आहेत. पहिल्या 10 दिवसामध्ये ह्या संपूर्ण वाड्या माझ्या व्हिजिट करून होणार आहेत आणि पुढच्या 10 दिवसात देखील माझ्या ह्या वाड्या व्हिजिट होणार आहेत. तर मला एकच उपकेंद्र असल्यानंतर एका घराला माझी महिन्यातून 2 वेळेस व्हिजिट होणं अपेक्षित आहे. तर आता मी ATP कसं ॲडजस्ट करणार आहे की प्रथम आपण या ठिकाणी समजून घेऊया की malaria मध्ये प्रत्येक घराला एक नंबर दिला जातो, त्याला यम नंबर म्हणतो किंवा घर क्रमांक म्हणायला पण काय हरकत नाही. मग हा यम नंबर काय असतो की एका गावासाठी सेपरेट असतो, म्हणजे एका गावामध्ये 1 पासून तुमची जेवढी घरं असतील तेवढे नंबर असतात. परत तुमचं जर महसुली गाव चेंज झालं असेल तर या ठिकाणी मळणमध्ये सुद्धा 1 नंबर पासून ते जेवढी घरं असतील तेवढे नंबर असणार आहे. घाडेवाडीमध्ये देखील 1 पासून ते जेवढी घरं असणार आहेत तेवढी घरं असणार आहेत. आपण या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी मला ATP मध्ये बसवताना रोटेशन पद्धतीने बसवायचं आहे. आपण इथे बघू शकता वेळण, मळण, घाडेवाडी. मी बघा अल्टरनेट पद्धतीने गाव घेतलेलं आहे. कंटिन्यू आपल्याला एकच गाव का घ्यायचं नाही, कारण बाकीच्या क्षेत्राला न्याय भेटत नाही आणि एकाच गावामध्ये जर तुम्ही दररोज व्हिजिट करत असलात तर बाकी गावाकडे दुर्लक्ष होऊ शकते आणि तिथे आपल्याला एखादी साथ उद्भवू शकते. म्हणून आपल्याला रोटेशन पद्धतीने आपले गावं ॲडजस्ट करायचे आहेत. तर या ठिकाणी वेळममध्ये आपण पहिले बघितले की नालेवाडी मी घेतलेली आहे आणि या नालेवाडीमध्ये यम नंबर 1 पासून 106 असल्यामुळं मी पहिल्या दिवशी फक्त नालेवाडीच ठेवली, कारण 100च्या प्लस घरं झालेले आहेत आणि ॲव्हरेज माझं 100-120 असल्यामुळे या ठिकाणी मी एक वाडी ठेवलेली आहे. आता परत मी इथे बघा 1 पासून 106 घेतलेला आहे नालेवाडीला. आता मळणला बघा पाकाडवाडीमध्ये 1 पासून ते 118 आहेत, म्हणजे घरं पण 118. ठीक आहे. परत गाडेवाडीमध्ये पण तसंच 1 पासून ते 142 142 घरं घेतलेले आहेत. आता इथे बघा मळण परत आलेला आहे, तर इथे 119 आलेला आहे. 119 काय तर 118 इथे संपलं होतं, म्हणून इथे 119 यम नंबर पासून ते 240 म्हणजे 119 मला या ठिकाणी घरांची व्हिजिट द्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी ॲडजस्ट केलेलं आहे. आपण बघू शकता पहिले नालेवाडी 106 घर आहेत म्हणून एका दिवसासाठी केलंय. परत ब्राह्मणवाडी, गुरुवाडी, तेलेवाडी मिळून 93 घरांचं एक दिवस ठरवलेला आहे. पिंपळवाडी, सोनारवाडी आणि पोमेंडी फाटा 99 घर असल्यामुळं तिसरा दिवस ठरवलेला आहे. लोहारवाडी, बौद्धवाडी, कातळवाडी आणि वचनवाडीसाठी 121 हा चौथा दिवस ठरवलेला आहे. तर असे मी एकूण 10 दिवस 10 ह्या वाड्या विभागून घेतलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने माझा ATP मी सेट केलेला आहे. तुम्हालाही याच पद्धतीने तो सेटअप करून घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवा, एम नंबर तुमचा 1 नंबर नालेवाडीत असला पाहिजे. नालेवाडीची 106 घरं संपल्यानंतर 107 ब्राह्मणवाडीपासून सुरुवात झाली पाहिजे, 108 पासून गुरववाडीमध्ये, आणि परत तुम्हाला त्या रोटेशन पद्धतीनं अशी तुमच्या ह्या वाड्यांची किंवा तुमचं जे क्षेत्र असेल त्या पद्धतीने सेटअप असला पाहिजे. असं व्हायला नको की इथे 1 ते 6 घरे आहेत आणि 15 ते 20 वाला पोमेंडी फाटा आपण इथे ऍडजस्ट केला, असं नको आहे. म्हणून 1 पासून एम नंबर तुमचा ज्या वाडी वस्तीपासून सुरुवात झालेला आहे ते सिक्वेन्स पद्धतीने आपल्याला हे ऍडजस्ट करायचं आहे. आणि त्यानंतर तुमची अशी घरं तुम्ही सरासरी काढून ऍडजस्ट करून तुम्ही ATP 10 दिवसात बसवू शकता. तर मी इथे या ठिकाणी पहिले 10 दिवस बघू शकता आपण इथपर्यंत बसवलेला आहे आणि परत माझी नालेवाडी आणि पाकाडवाडी करून इथून 10 दिवस पुढच्या पंधरवाड्यात असं एकत्रित मी इथे 20 दिवस बसवलेले आहेत. आपण मागच्या PDF मध्ये काय बघितलं की जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये 10 दिवस इथपर्यंत भरले होते आणि 10 दिवस त्यांनी या बाजूला घेतले होते. एक्सेलमध्ये जागा बसत नसल्यामुळं A4च्या पेजवर ऍडजस्ट करायचे असल्यामुळे मी काय केलं की कंटिन्यू 20 दिवस एकाच लाईनीमध्ये घेतलेले आहे. म्हणून या ठिकाणी मला ह्या वाड्या डबल टाईप करायची गरज पडलेली आहे. तर तुम्ही दोन्ही पद्धतीने घेऊ शकता. एक तर कंटिन्यू असे 10 दिवस तुमची घेऊ शकता किंवा तुम्हाला वाटत असेल तुम्हाला असंच ऍडजस्ट करायचं असेल तर तुम्ही 20 दिवस पण घेऊ शकता. आता ह्या तारखा 2025च्या आहेत, तुम्हाला 2026चं अपडेटेड टाकायचं आहे. तर असा अतिशय सोप्या पद्धतीचा हा ATP आहे. आपण या ATP मध्ये बघितलं की जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत आपल्या तारखा आहेत, त्या तारखा आपल्याला ऍडजस्ट करून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याकडे सुट्टीचे दिवस असेल, त्यानंतर तुमचे अतिरिक्त कामाचे दिवस आहेत, ते पण तुम्हाला कॅलेंडरच्या खाली मेन्शन केलेले आहेत, त्या पद्धतीने आपल्याला सुट्ट्या घेता येतील. तर सरळ सरळ आपण इथे बघितलेलं आहे की तुमची जी महसुली गावं आहेत त्या महसुली प्रत्येक गावाला न्याय भेटला पाहिजे, म्हणून अल्टरनेट पद्धतीने आपल्याला ATP adjust करायचा आहे. आणि हा ऍडजस्ट करत असताना तुम्हाला एम नंबर घ्यायचे आहेत. काय एम नंबर घ्यायचे आहेत? आता समजा नालेवाडीचा माझे 106 घरं फिरून झाले तर माझ्या या महिन्याचा क्रॉस नंबर 2 आणि 6 असेल तर 2, 12, 22, 32, 42, 52, 62 आणि 92 अशा पद्धतीचे माझे 2 नंबरची घरं नालेवाडीची येतील. आणि परत जेव्हा मी तिसऱ्या दिवशी वेळम झाल्यानंतर परत इथे वेळम आलेला आहे, मग इथे माझे 107 पासूनच चालू झाला पाहिजे एम नंबर, जेणेकरून माझ्या कंटेनर रजिस्टरला मला ते मेन्शन करता आलं पाहिजे. आणि माझा 2 नंबर असल्यामुळे परत माझं काय येणार आहे, इथून 92 झालं होतं तर 102, 112, 122, 132 अशा पद्धतीने मला पुढे पुढे चालता येईल. म्हणून हे सिक्वेन्स आपल्याला एम नंबरनुसारच घ्यायचे आहेत. तुमचे एम नंबर जसे टाकून आहेत तसे 1 2 3 4 5 जे काही 200-300 घरे असतील त्या पद्धतीने तुम्हाला ह्या वाड्या वस्त्या पहिले ऍडजस्ट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही अशी तुमची घरं त्या वाडी वस्ती नगरनुसार पाड्यानुसार तुम्ही ऍडजस्ट करून बसू शकता. तर अशा पद्धतीने आपण हा ATP set करत असतो आणि या ATP नुसार आपण व्हिजिट करत असतो. तर तुम्ही ज्या दिवशी तुमचा महिना चालू असेल त्या कुठल्याही तारखेला क्लिक करा किंवा ती तारीख शोधा, त्या तारखेच्या समोरचा तुमचा हा ATP असेल. गावाचे नाव वेळम, पिंपळवाडी, सोनारवाडी, पोमेंडी फाटा आणि लोहारवाडी आहे.
इथे तुम्हाला एम नंबर 213 पासून 317 आहेत. एकूण तुमचे घरं 99 आहेत, लोकसंख्या 393 आहे. तर अशा पद्धतीचा आपण सेटअप केल्यानंतर तुम्हाला कंटेनर रजिस्टर भरायला अजिबात त्रास जाणार नाही, मासिक दैनंदिनी भरायला त्रास जाणार नाही आणि इतरही रिपोर्ट जनरेट करायला तुम्हाला अतिशय सुटसुटीत होईल. त्यामुळे हे सर्व गोषवारा काढायला आपल्याला थोडा त्रास जाणार आहे, परंतु ही जर माहिती तुम्ही ॲक्युरेट काढली तर ATP अतिशय ॲक्युरेट बसणार आहे आणि पुढे सगळं तुम्हाला रेकॉर्ड मेंटेन करायला सोपं जाणार आहे. तर मित्रांनो, या छोट्याशा व्हिडिओमधून आगाऊ फिरती प्रोग्राम काय असतो आणि तो कशा पद्धतीने सेट करायचा त्याच्या